अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. जय गिरनारी. गिरनारी गिरनार परिक्रमा जी आहे ती एक तारखेपासून ते पाच नोव्हेंबर पर्यंत आहे. खूप जण गिरनारला जाणार आहे. ज्यांचं नशीब असतं, ज्यांचं भाग्य असतं किंवा ज्यांना दत्त महाराज बोलवतात तेच व्यक्ती गिरनारला जातात. लक्षात ठेवा, असे कोणीही जाऊ शकत नाही. जोच व्यक्ती जाऊ शकतो गाणगापूरला, जोच व्यक्ती गाणगापूर असेल, अक्कलकोट असेल, पिठापूर, कुरवपूर, नरसोबाची वाडी, कारंजा लाड, गिरनारी असे हे दत्तस्थान आहे. नरसोबाची वाडी असेल, ह्या सगळ्या ठिकाणी दत्त महाराजांची इच्छा असल्याशिवाय, दत्त महाराजांनी बोलवल्याशिवाय या ठिकाणी माणूस जाऊ शकत नाही. सगळ्या नाही जाऊ शकत. गिरनारची परिक्रमा आहे ती छत्तीस किलोमीटरची परिक्रमा आहे. आणि जे गिरनारला जाणार असेल त्यांनी अवश्य कमेंट करावं, कारण तुम्ही भाग्यवान आहात, खरंच भाग्यवान आहे. आता अठरा ऑक्टोबर पासून गुरुग्रह बदललेला आहे. याच्यामध्ये आध्यात्मिक प्रगती, औदुंबर असेल, अक्कलकोट असेल, गाणगापूर असेल, पिठापूर असेल, तिथे जाऊन पारायण करणं, सेवा करणं म्हणजे आपल्या गुरूंची इच्छा पाहिजे. गुरूंची इच्छा शिवाय काहीही होऊ शकत नाही. तुम्ही कितीही काही करा, नाही होऊ शकत. काहीतरी अडचणी येतात. मग गिरनारची परिक्रमा ही एक तारखेपासून ते पाच नोव्हेंबर पर्यंत आहे. छत्तीस किलोमीटरची परिक्रमा आहे. या परिक्रमामध्ये आपण काय काळजी घ्यायची किंवा कशी आहे त्याबद्दल या माहिती व्हिडिओ मी सांगतोय. गिरनारची परिक्रमा ही जुनागड जिल्ह्यामध्ये पवित्र गिरनार पर्वताभोवती केली जाणार आहे. याच्यामध्ये गिरनार पर्वत हा हिंदू आणि जैन दोन्ही धर्मासाठी अत्यंत पवित्र आहे. हे ही गिरनारची परिक्रमा आहे ना, दरवर्षी कार्तिक शुक्ल एकादशी, म्हणजे ही दरवर्षी ना कार्तिक शुक्ल एकादशी पासून चालू होते तर कार्तिक शुक्ल पौर्णिमेपर्यंत, देव दिवाळीपर्यंत असते. दोन्ही वेळेस एकादशी आणि पौर्णिमा, एकादशी आणि पौर्णिमा या कालावधीमध्ये ही परिक्रमा असते. लक्षात ठेवा, कधीही तुम्हाला या वर्षी नाही जमलं पुढच्या वर्षी प्रयत्न करा. दोन याच्यामध्ये असते. याच्यामध्ये नैसर्गिक सुंदरता याचा अनुभव होतो. पाच दिवसाची परिक्रमा असते. ही परिक्रमाचा कालावधी हो सकाळी आणि संध्याकाळी परिक्रमा खुली ठेवली जाते. त्याच्यामध्ये अंतर किती आहे तर छत्तीस किलोमीटर चालायचं आहे तुम्हाला, छत्तीस किलोमीटर. त्या पूर्ण जंगलामध्ये वाघ असेल, सिंह असेल, सगळे प्राणी आहे. जंगल आहे ना ते, शेवटी आपण जंगलात चाललो, सगळे प्राणी असतात. त्या छत्तीस किलोमीटर मध्ये चालताना मनातल्या मनात दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा किंवा तुमचा गुरुमंत्र जप करावा. दत्त महाराज दर्शन देत असतात. सोपं नाहीये गिरनारला जाणं म्हणजे दत्त महाराजांनी तुम्हाला बोलवलं.
असं कोणी आयरे गैरे कोणी जाऊ शकत नाहीये. मी स्वतः नाही गेलो अजून, तो मी स्वतः नाही गेलो अजून. विचार करा, सोप सोपं नाही ते. लोकांचं आयुष्य जातं, लोकांचं आयुष्य जातं तर ते गिरनारला जाऊ शकत नाही. पण एक पंच्याण्णव असेल, सत्तर असेल, ऐंशी वर्षाच्या ज्या वयस्कर माता भगिनी त्या प्रत्येक वर्षी गिरनारची वारी करतात. विचार करा मग, जे अपंग आहे ते गिरनारची वारी करतात, काहीतरी कारण असेल, लक्षात ठेवा. म्हणून मार्ग जर जसा आहे त्याप्रमाणे असतं. आणि पवित्र स्थळ कोणकोणते तिथं? भगवाननाथ मंदिर आहे, जिनाबावा मढी आहे, मालवेल आहे. आणि या मार्गामध्ये हनुमान मंदिर आहे, पाण्याचे झरे आहे, वन क्षेत्र आहे, रम्य नैसर्गिक दृश्य आहे. ही परिक्रमा सोप्या स्वरूपाची नाही, बरोबर आहे. श्रद्धा आणि साधनेची भावनेची परिक्रमा आहे. ही परिक्रमा करताना आता आपण परिक्रमा पण कर परिक्रमा पण असती आणि गुरु शिखर पण असतं. दोन गोष्टी लक्षात ठेवा. परिक्रमा म्हणजे काय? त्या जे जंगल आहे त्या जंगलाच्या परिसराला छत्तीस किलोमीटर मध्ये चालायचं, ही झाली परिक्रमा. आणि गुरु शिखर मध्ये किती पायऱ्या आहेत? तर तिथं पायऱ्या आहेत दहा हजार पायऱ्या. दहा हजार पायऱ्या आहेत. तर आपण काय करायचं, दहा हजार पायऱ्या आहेत. दत्त शिखर जे आहे, दत्त शिखर वेगळं, म्हणजे दोन गोष्टी. तुम्ही गिरनारला जर गेला आणि गिरनारची परिक्रमा ही फक्त पाच दिवसामध्ये उघडा असते. ते जे जंगल असतं ना ते फक्त पाच दिवसामध्ये उघडं असतं, लक्षात ठेवा. जंगल पाच दिवसामध्ये उघडं असतं छत्तीस किलोमीटरचं. आणि आपल्याला दत्त शिखर बघायचं असेल ना तर ते तुम्ही जाऊ शकता, कधीही जाऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही. दत्त शिखरच्या दहा हजार पायऱ्या आहे, रोपवे पण आहे पाच हजार पायऱ्या, पाच हजार पायऱ्या पायऱ्यापर्यंत, पाच हजार पायऱ्यापर्यंत रोपवे आहे. आणि त्याच्या पुढे मग परत पायी पायी जायचं. वयस्कर असेल तर टांग्या घोडे सगळ्या गोष्टी. परत एकदा सांगतो, <laughs> गिरनारचं करणं हे दत्त महाराजांच्या हातात आहे. परत आपण छत्तीस दहा हजार पायऱ्या चढून दत्त शिखराचे दर्शन घ्यावे लागते. आता याच्यामध्ये कार्तिक शुक्ल एकादशी ते पौर्णिमेपर्यंतच असतं, नंतर काही राहत नाही. आता जायच्या वेळेस तुम्ही काय काय घेऊन जायचं, तर आपल्याला छत्तीस किलोमीटरची परिक्रमा करायची. त्यामध्ये धार्मिक शारीरिकदृष्ट्या आव्हानात्मक यात्रा आहे. परिक्रमा करताना काही काही तयारी आहे ती आपण सोबत घ्यायचं. काय काय लागणार आपल्याला? कपडे असेल, टावेल असेल, रुमाल असेल, पादत्राणे असेल, शूज असेल, चांगले बूट घेऊन जायचे. खाण्यापिण्याची गोष्टी असेल, पाण्याची बॉटल असेल. आणि रात्रीच्या वेळी रात्रीच्या वेळी जर परिक्रमा करायची असेल तर टॉर्च असेल, स्वेटर असेल, आपलं ओळखपत्र असेल. आणि सकाळी ना थंड वातावरण असतं, थंड वातावरण असतं.
थंड वातावरण त्याप्रमाणे असतं. म्हणून गुजरातमध्ये जुनागड आहे. आपण रेल्वेने मुंबईहून बांद्रा स्टेशन आहे तिथून जाऊ शकता. ही गिरनारची जी परिक्रमा आहे हे लक्षात ठेवा की या पाच दिवसामध्ये पूर्ण दत्त भक्त पूर्ण आउट ऑफ सगळ्या इंडियामधले, सगळ्या भारतामधले, सगळ्या हिंदुस्थानामधले लोक तिथे येत असतात. रेल्वेचं तिकीट भेटत नाही, काहीच भेटत नाही. तिथं राहायची सोय पण भरपूर आहे, पण ते सगळं बुक असतं, सगळं बुक असतं. म्हणून तुम्हाला जर जायचं असेल, खूप ठिकाणी आपण गाणगापूर असेल, अक्कलकोट असेल, सगळीकडे गेला आहात, पण गिरनारला अवश्य जावं. या परिक्रमाला जाणं महत्वाचं आहे. परिक्रमाला जा गेलो आपण एकादशी पासून तर पौर्णिम्यापर्यंत, कार्तिक एकादशी पासून तर पौर्णिम्यापर्यंत पाच दिवसाची पाच दिवसाची असते यार ही सेवा, पाच दिवसामध्येच होत असतं. त्याच्यानंतर वर्षभर परिक्रमा नसते. वर्षभर तुम्ही दत्त शिखरला वर्षभर तुम्ही कधी जाऊ शकता, काही प्रॉब्लेम, जावं. ओ तिथं साक्षात दत्त महाराज आहे, नवनाथ महाराज आहे, दत्त महाराज आहे, नवनाथ महाराज आहे. काही काही जण, काही काहींना पाय नाही, हात पाय नाही त्यांना, तरी वर जाता. जे काही काही जणांना पाय नाही तरी पण जाता, फक्त आपली इच्छा शक्ती पाहिजे. दत्त महाराज तुम्हाला कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये दर्शन देता म्हणजे देता, सोपं नाहीये. दत्त महाराजांची भक्ती करणं म्हणजे सोपं नाही. ते मी स्वामी महाराजांचं पण काही गोष्टी एक दोन जणांनी काही गोष्टी माझ्या ऐकण्यामध्ये आल्या होत्या की गाणगापूरमध्ये रात्री रात्री बारा वाजता आरत्या व्हायच्या पहिले जुन्या काळी. गाणगापूरमध्ये संगमावर रात्री बारा वाजता काही आरत्या व्हायच्या जुन्या काळी. तर हे दत्त महाराजांना आवडलं नाही, दत्त महाराजांना नाही आवडलं. मग त्यांनी टेंबे स्वामींना सांगितलं की रात्री बारा वाजता आरत्या होत्या, या बंद करून टाका. मग त्यांनी सांगितलं तरी पण त्यांनी ऐकलं नाही. टेंबे स्वामींनी तिथं ब्राह्मणाला सांगितलं पण त्यांनी ऐकलं नाही. ही खूप जुनी गोष्ट आहे, खूप जुनी. ज्यांना माहित असेल त्यांनी कमेंट करून सांगा. की संगमावर रात्री बारा वाजता आरत्या व्हायच्या, महाराजांना उठवायचे ना. त्यांनी सांगितलं बंद करा, बंद केलं. आणि पालखीची जी पहिली मूर्ती होती, पालखीची मूर्ती ती पहिले मोठी मूर्ती होती, ती अर्धी मूर्ती म्हणजे छोटी मूर्ती आहे, पहिले मोठी मूर्ती होती. तर टेंबे स्वामींची जी मूर्ती आहे ती मूर्ती खाली पडली होती. मग त्याच्यामुळे दत्त महाराजांना राग आला, दत्त महाराज रागवले. त्याच्यानंतर मग टेंबे स्वामींनी तिथं सगळे ब्राह्मण बसले. मग टेंबे स्वामींनी शांत हो श्री गुरुदत्ता मम चित्ता शमवी आता, हे गाणं तिथे रचलं होतं. एक गुरु आहे त्यांचे, आमची जी चर्चा चालू होती त्याच्यामध्ये त्यांनी काही गोष्टी सांगितल्या की हे गाणं त्यांनी तिथे रचलं होतं. म्हणून दत्त महाराजांना गाणं प्रिय आहे. तुम्ही जर गिरनारला गेले, अक्कलकोट कुठेही गेले, तुम्ही गाणं म्हणा, तुम्हाला जे म्हणता येईल ते म्हणा किंवा नामस्मरण करा. गिरनारला गेल्यानं सगळ्यात पहिले तर ती जी जमीन आहे त्या जमिनीला हात लावा.
त्या मातीला हात लावा, तिथं साक्षात दत्त महाराज आहे. ती माती पण थोडी आपल्या घरी आणावी, ती माती पण घरी आणा, ती माती घरी आणा, कपाळाला लावा, घरी आणायची माती. आणि दत्त शिखर जेव्हा चढणार तर बूट असेल चप्पल शक्यतो घालू नका, परिक्रमा करताना घाला. परिक्रमा करताना चप्पल असेल, हे बूट असेल ते घाला, पण दत्त शिखर चढताना काही गरज नाही, आवश्यकता नाहीये. मनापासून करायचं. दत्त शिखर चढताना कोणते कपडे घालायचे? पिवळे घालायचे, पिवळे. दत्त महाराजांना पिवळा कलर खूप आवडतो. पिवळे कपडे घालायचे आणि छानपैकी दत्त शिखर आहे ते चढायचं. मनामध्ये कोणताही ताण तणाव घ्यायचा नाही, घरचे घरचे प्रॉब्लेम चिंता हे मनात ठेवायची नाही. छानपैकी निसर्ग रम्य वातावरण असतं आणि मन असतं ते मन आपलं पवित्र होतं. दत्त महाराजांचं नामस्मरण करायचं, दत्त शिखर करायचं, तिथं जेवढं जमेल तेवढे नामस्मरण करा, स्वच्छता पाळा, घाण दिसली तर उचला, कोणी म्हणेल तुम्हाला याच्यावर राहू नका. आपण आपलं स्वच्छता पाळायची, शान छान आहे, स्वच्छता पाळून छान करायचं, दत्त शिखराचं दर्शन घ्यायचं. तिथं जमलं तुम्हाला तर संक्षिप्त गुरुचरित्र वाचा, पंधरा वीस मिनिटं संक्षिप्त गुरुचरित्र होऊन जाईल. संक्षिप्त गुरुचरित्र वाचावं, नामस्मरण करावं, गुरुमंत्रात जप करा, आपली जपमाळ सोबत घेऊन जा, आपली जपमाळ सोबत घेऊन जायची, तिथे दत्त शिखराला लावा. तिथं जर तुम्हाला कोणी रुद्राक्ष दिले ते रुद्राक्ष घरी आणायचे, त्याचं पूजन करायचं. कोणी कोणी काही देत असेल. ह्या परिक्रमेमध्ये साधू संत योगी खूप मोठे मोठे योगी आहेत, ते या परिक्रमामध्ये येत असतात. त्यांच्या पाया पडा, आशीर्वाद घ्या आणि जास्तीत जास्त दत्तांचं नामस्मरण प्रत्येकाने करायचं. दत्त महाराजांना तुमच्याकडून दुसरं काही नको, फक्त नामस्मरण. मनापासून जर तुम्ही नामस्मरण जर केलं तर दत्त महाराज गिरनारच्या तिथे दर्शन देतात. ज्यांना आलेले अनुभव त्यांनी कमेंट करून सांगा, जे गिरनारला जाऊन आलेले त्यांनी कमेंट करून सांगा, म्हणजे बाकीच्या लोकांना काही गोष्टी समजतील. घाबरायचं नाही. दत्त महाराज जरी आले ना, मी तर म्हणतो दत्त महाराज आले तर घाबरायचं नाही. आपण दर्शन घ्यायचं. ज्यांना अनुभव आले असेल त्यांनी अवश्य लिहावा आणि जे जे गिरनार परिक्रमाला जाणार असेल त्यांनी अवश्य कमेंट करून लिहा. तुम्ही भाग्यवान आहात, कोणाच्याही नशिबामध्ये गिरनारची परिक्रमा नाही, हे लक्षात ठेवा. पाच दिवस महत्वाचे, म्हणून या वर्षी नाही जमलं तुम्हाला, पुढच्या वर्षी पहिले सहा महिने अगोदर तिकीट काढून ठेवा, चार महिने अगोदर तिकीट काढून ठेवा, प्लॅन करा. कार्तिकी एकादशी लक्षात ठेवा, कार्तिकी एकादशी पासून ते कार्तिकी पौर्णिमेपर्यंत पाच दिवसाचा कार्यक्रम असतो. त्याच्यामध्ये तुम्ही कधीही करा, तुमची एक दिवसामध्ये परिक्रमा होऊन जाते, एक दिवसामध्ये दत्त शिखर होतं, झालं.
दोन दिवसामध्ये होऊन जातं. काही काही जण रात्री परिक्रमा करता, काही काही जण सकाळी परिक्रमा करता. दत्त शिखर काही काही जण रात्री चढतात, रात्री दोन वाजता तीन वाजता दत्त शिखर चढायला लागतं. अहो दत्त रात्री चढणं म्हणजे प्रत्यक्ष दत्त महाराज आपल्या सोबत असतात. तिथं वाघ असेल, सिंह असेल, सगळ्या गोष्टी असतात, पण कोणी कोणाला धक्का लावत नाही. ही दत्त महाराजांची लीला आहे. पशु असेल, पक्षी असेल, सगळं असतं. कारण की ते मुळामध्ये जंगल आहे आणि त्या जंगलामध्ये आपण चाललो, त्याच्यामुळे काळजी करायची नाही. तुम्ही भाग्यवान आहात हे लक्षात ठेवा. ज्यांची गिरनारची वारी झालेली आहे त्यांनी अवश्य आपले अनुभव कमेंट करा, लोकांना समजू द्या. आपल्याला जसं गाणगापूरच्या लोकांच्या मनातली भीती कमी झाली तशी गिरनारची पण लोकांच्या मनातली भीती दूर करायची आहे. झालेली सेवा मी महाराजांच्या आणि दत्त महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.